ओम नमः शिवाय. ईश्वराचे महाबळ महाबळेश्वर. शिरीष पटवर्धन सविनय सादर. 22 एप्रिल 2024. आहारानुभव भाग 6वा. खरी भूक लागल्यावर प्रसन्न चित्ताने सावकाश खाणार, पोट भरावयाच्या आधी थांबणार, तरच माझे पोट कमी होणार. या अवघड प्रश्नाचे उत्तर आज आपण बघूया. याचे उत्तर मला पहिल्यांदा ग्वाल्हेरमध्ये एका वर्कशॉपमध्ये मिळाले. माझे सहयोगी सहव्याख्याते डॉक्टर रावत म्हणून होते. त्यांनी सांगितलं की जर बफे असला तर जे आपण प्लेटमध्ये अन्न भरून घेतो, पदार्थ भरून घेतो, तेव्हाच 20% पदार्थ कमी भरून घ्यायचे, म्हणजे आपोआपच आपण पोट भरायच्या आधी थांबू. या संदर्भात लेहमधला अजून एक प्रसंग मला आठवतो आहे. तिथे काही कारणांनी एका सामाजिक जेवणामध्ये भाग घ्यायचा योग आला आणि तिथे मी तीन गोष्टी बघितल्या. पहिली गोष्ट होती म्हणजे प्रत्येक व्यक्ती खाली बसून जेवत होती. दुसरी गोष्ट बघितली ती म्हणजे परत कुणी त्या बफेकडे जात नव्हतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकजण स्वतः प्लेट धुत होते. परत कुणी अन्न भरून घेत नव्हतं हे बघून मला आश्चर्य वाटलं आणि मी त्यांना विचारलं, ही काय भानगड आहे? तर ते म्हणाले, नाही, आमच्याकडे ही अशी पद्धतच आहे, अशी सामाजिक प्रथाच आहे आणि त्यामुळे आपोआपच लोक पोट भरायच्या आधी थांबतात. आणि मानसिक स्तरावर जर आपण विचार केला तर उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. जर यज्ञकर्म म्हणून आपण जेवण करत असलो, आहार घेत असलो, तर हा प्रश्नच उद्भवत नाही. कारण यज्ञामध्ये समिधा पाहिजे तेवढ्याच टाकायच्या असतात, नाही तर धूर जास्त होतो आणि कमी टाकल्या तर अग्नी पेटत नाही. तर कायिक, वाचिक आणि शारीरिक तिन्ही स्तरावर आपण आधी कसं थांबायचं हे बघू शकतो. आणि बघितल्यावर, समजल्यावर, उमगल्यावर, जाणल्यावर आचरणात आणू शकतो. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.